उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं 2 दिवसांपूर्वी विमान अपघातात अकाली निधन झालं. आज त्यांच्या अस्थी विसर्जित करण्यात आल्या. पवार कुटुंबासाठी, राष्ट्रवादी पक्षासाठी हा मोठा धक्का आहे. मात्र दादांच्या जाण्याने निर्माण झालेली राजकीय पोकळी भरून काढणं ही सध्याची गरज आहे आणि हे कटू सत्य नाकारून चालणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं पुढे काय होणार, नेतृत्व कोण करणार, दोन्ही राष्ट्रवादी विलीन होणार की केवळ एकत्र येणार, दोन्ही पक्षांमधली विभाजनाची रेषा पुसली जाणार की कायम राहणार, सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार, शरद पवार यांच्या यापुढील भूमिका काय असतील, दादांच्या जाण्यानं रिक्त झालेलं उपमुख्यमंत्रीपद कोण सांभाळणार, दादांच्या मुलांची जबाबदारी यापुढे काय असेल, हे सगळे प्रश्न कालपासून विचारले जात आहेत. राष्ट्रवादीच्या गोटात हालचाली सुरू झाल्यात. विलिनीकरणाची भाषा शरद पवारांच्या गटाकडून वारंवार समोर केली जाते, पण अजित पवारांचा गट खरंच त्यामध्ये रस घेणार का? पक्ष विलीन होणार की दोन्ही गट वेगवेगळे राहून एकत्र येत राजकारण करणार? राष्ट्रवादीच्या एकीकरणाचा हा फॉर्म्युला नेमका काय असू शकतो नजीकच्या काळात, याचाच उहापोह आपल्याला आज करायचा आहे. आणि याच संदर्भातल्या चर्चेत आपल्यासोबत सहभागी होतात पुढारीच्या मल्टीमीडिया संपादक मृणालिनी नानिवडेकर, ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक शैलेंद्र परांजपे पुण्याहून आपल्यासोबत आहेत आणि आमचे प्रतिनिधी सिनियर प्रिन्सिपल करस्पॉन्डंट संदीप राजगोळकर आपल्यासोबत आहेत, जे या दिवसभरातल्या सगळ्या घडामोडींवरती लक्ष ठेवून आहेत, अगदी जवळून लक्ष ठेवून आहेत. आपण सुरुवातीला आज दिवसभरातल्या दोन महत्त्वाच्या प्रतिक्रिया ऐकूया आणि त्यानंतर आपल्या चर्चेकडे वळूया.
आता सुनेत्रा वहिनीशी पण बोलावं लागेल की नाही आम्हाला? आम्हाला त्यांच्या परिवारची, पार्थ पवार आहे, जय पवार आहे, सुनेत्रा वहिनी आहे, त्यांच्याशी पण बोलावं लागेल. आम्ही त्यांच्याशी बोलणार आहोत, पण आजच्या दिवस किमान त्यांच्या घरचे जे कार्यक्रम आहे ते आटोपून मग आम्ही त्यांच्याशी शक्य असेल तर रात्री किंवा उद्या बोलायचा प्रयत्न करू आणि लवकरात लवकर ही जागा आम्हाला भरायची आहे. आणि मी हे पण परत परत सांगतो की माझी पण भावना आणि आमच्या पक्षातल्या आणि जनतेची जी भावना आहे त्याच्या अनुरूपच आमच्या योग्य निर्णय होणार आहे.
मला वाटतं की जे विधानमंडळाचे जे सदस्य आहेत आमचे MLA, MLC सगळं, त्यांची मीटिंग बोलवलेली आहे आणि त्याच्यामध्ये CLP leader ज्याला आपण म्हणतो, म्हणजे विधानमंडळ आपल्या पक्षाचे प्रमुख, जे पद अजितदादाकडे होतं ते देण्याच्या संदर्भात निर्णय होईल. सुनेत्राताई जे आहेत त्यांच्याकडे ते पद आपण द्यावं अशा अनेक लोकांचं जे आम्ही टीव्हीला सुद्धा ऐकतोय आणि ते काही चूक आहे असं मला वाटत नाही.
मी सुरुवातीला संदीप राजगोळकर यांच्याकडनं अपडेट घेणार आहे आणि मग आपल्या मान्यवरांकडे येईन. संदीप, आज दिवसभरात अनेक चर्चा समोर आल्यात की 2 दिवसात विलिनीकरण होईल, त्या संदर्भात चर्चा होईल, 2 दिवसात घडामोडींना वेग येईल, जिल्हा परिषदेनंतर होईल, भेटीगाठी होत आहेत, विधिमंडळ नेता निवडायचा आधी उपमुख्यमंत्री निवडायचा, मग बाकीचं सगळं, दोन्ही गटामधनं आपले आपले नॅरेटिव्ह समोर येत आहेत. या सगळ्याचा राजकीय अर्थ जर काढायचा झाला तर नजीकच्या काळामध्ये राजकारण कुठल्या दिशेनं जाताना दिसतंय?
नम्रता, जर अजित पवारांची ही दुर्घटना झाली नसती तर ह्याच 2 आठवड्यांमध्ये दोन्ही राष्ट्रवादीचं विलिनीकरण हे होणार होतं, हे कन्फर्म आहे.
हम्म
कारण याबाबतच्या सगळ्या बैठका ज्या आहेत त्या झालेल्या होत्या. शरद पवार असतील, सुप्रिया सुळे असतील, हे त्यांच्यासोबत या सगळ्या बैठका झालेल्या होत्या. पण ही दुर्घटना घडली आणि अजितदादांची एक्झिट झाली आहे.
हम्म
आता महत्वाचं हेच आहे की दोन्ही राष्ट्रवादीचं एकीकरण तू म्हटल्याप्रमाणे जर एकीकरण झालं तर ते कुठल्या मुद्द्यांवर होणार ही चर्चा, हा मुद्दा खरं तर महत्वाचा आहे. कारण एकीकरण किंवा विलिनीकरण आपण त्याला म्हणू शकतो. शरद पवारांचा पक्षच हा अजित पवारांच्या पक्षात जाऊ शकतो. विकास लवांडे जे शरद पवारांच्या पक्षाचे प्रवक्ते आहेत त्यांनी एक पोस्ट केलेली आहे की राग सावरण्याचा आज जो कार्यक्रम झाला किंवा आता काही वेळापूर्वी अस्थि विसर्जनाचा जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमाला कुणीही अजित पवारांच्या पक्षातले आमदार मंत्री उपस्थित नव्हते.
हम्म
नम्रता, सगळेजण काल मुंबईत परतले आणि लगेच मुख्यमंत्र्यांची आज त्यांनी भेट घेतली.
हम्म
त्यामुळे आता जे बाईट्स आपण ऐकले नेत्यांचे, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे अगदी हे खरं आहे की विलिनीकरणाचा मुद्दा हा लांबणीवर जाऊ शकतो.
हम्म
पहिल्यांदा गटनेता ठरवला जाईल, उपमुख्यमंत्री पदाचा निर्णय होईल आणि जर उद्याच्या उद्या एकमत झालं, आमदारांना जे काही बोलवलेलं आहे उद्या मुंबईमध्ये झालं तर तात्काळ उद्या किंवा परवा म्हणजे 2-3 दिवसात शपथविधी देखील पार पाडला जाऊ शकतो.
हम्म
सुनेत्रा पवार यांचा त्यांच्या नावावर एकमत होऊ शकतं, कारण सहानुभूती आहे.
हम्म
आणि त्यामुळेच मी सांगितल्याप्रमाणे शरद पवार यांच्या पक्षातल्या अनेक नेत्यांकडून म्हटलं जातं विलिनीकरणाचं, मात्र झिरवळ सोडले तर अजित पवार यांच्या पक्षातल्या नेत्यांकडून मात्र विलिनीकरणाचा मुद्दा समोर येत नाही आहे. नम्रता.
हम्म बर, आपण शैलेंद्र परांजपे यांच्याकडे जाऊया. परांजपे सर, या सगळ्याचा अर्थ काय लावायचा? म्हणजे दादांचं जाणं हे विलिनीकरण लांबणीवरती पडणं ही अपरिहार्यता म्हणायची, म्हणजे परिस्थितीची अपरिहार्यता आहे की अजित पवारांचे नेते फारसे त्यामध्ये इंटरेस्टेड नसावे?
दोन गोष्टी अशा आहेत की हा विलिनीकरणाचा जो सगळा विषय आहे हा कालपासून सुरू कशामुळे झाला आहे, तर अंकुश काकडे जे प्रवक्ते आहेत शरद पवारांच्या पक्षाचे आणि अमोल कोल्हे जे खासदार आहेत, या दोघांनी हा विषय मांडला की 12 डिसेंबरला विलिनीकरण होणार होतं.
हम्म हो, हम्म
आज तारीख आहे 30 जानेवारी. मला असं वाटतं जर 12 डिसेंबरला होणार होतं तर का नाही झालं असा प्रश्न येतो.
हम्म खरंय.
ते काही तांत्रिक कारणं सांगतील, पण जर व्हायचं असतं तर आधी झालंच असतं ना, कारण अजित पवारांचा स्वभाव आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ते तडकफडक निर्णय घेणारे नेते होते.
हम्म हम्म
त्यांनी पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिकेत युती केली, ती सुद्धा त्या दोन महापालिकांपुरतीच केली होती शरद पवारांच्या पक्षाबरोबर.
हम्म
त्यामुळे ते निसंदिग्धपणे सांगितलं होतं त्यांनी.
हम्म.
त्यामुळे पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये मताची विभागणी होऊ नये, काही कमी मतांनी अजित पवारांचे काही कॉर्पोरेटर मागच्या वेळेला पडले होते जे झाले असते, म्हणून त्यांनी शरद पवारांच्या पक्षावर जायचा निर्णय घेतला होता.
हम्म.
पण दोन पक्ष एकत्र यावेत ही अजित पवारांची इच्छा होती का?
हम्म.
तर हे आता अंकुश काकडे आणि कोल्हे म्हणतायत, पण आपल्याला काही पुरावा नाही ना तसा अजित पवार हे म्हणत होते याचा.
खरंय.
हा एक भाग.
हम्म.
दुसरा भाग काय, तर आज ज्या वेळेला सुनेत्रा पवार यांचं नाव कालच्याही आपल्या महाचर्चेत आम्ही दोन्ही तिन्ही एक्सपर्ट्सनी सांगितलं होतं की त्याच आमदारही होतील अजित पवारांच्या जागी बाय इलेक्शनमध्ये आणि त्याच उपमुख्यमंत्री देखील होतील.
हम्म. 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 हम्म.
मात्र अर्थसंकल्प जो आहे तो लगेच मांडण्या इतकं त्यांचा ग्रास्प आहे का, त्यांना ते इतक्या पटकन कमी कालावधीत सगळा अभ्यास करून जमेल का, म्हणून कदाचित अर्थसंकल्प फडणवीस मांडतील, परंतु काही काळानंतर जसं राष्ट्रवादीचे नेते म्हणतात सगळी खाते आमच्याकडेच राहू दे जी होती ती, मग तो प्रश्न येईल की अर्थमंत्रीपद राष्ट्रवादीतलं कोण घेणार, काही रिशफल होणार का, हे पुढचे प्रश्न आहेत.
हम्म. हो हो. हम्म. खरंय.
त्यामुळे या सगळ्याच्या मध्ये शरद पवारांचा पक्ष जर अजित पवारांच्या पक्षाबरोबर आला तर त्यातल्या काही लोकांना मंत्री व्हायची आस लागलेली आहे.
हम्म.
मग या सगळ्यांना अकोमोडेट करू शकतोय का भाजप आता, आणि त्यांना एवढ्या सगळ्यांची गरज आहे का?
होय. हम्म. हम्म.
म्हणजे सरकारच्या स्थिरतेसाठी एकनाथ शिंदे आणि अजित पवार दोघं आलेले भरभक्कम आहे, म्हणजे जवळपास 240 वगैरे आमदार त्यांचे, तर आणखीन यांचे घेऊन करायचं काय, मंत्रिपदा सत्तेतला वाटा द्यायचा कशाला शरद पवारांच्या पक्षाला, हा एक विचार होऊ शकतो.
हम्म. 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 खरंय.
दुसरं असं की सुनेत्रा पवार ज्यावेळेला आत्ता उपमुख्यमंत्री होतील किंवा आमदार होतील, शपथ घेतील, तोपर्यंत तर हे काही लगेच होणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
मग बघूया, मग त्या पक्षाची बैठक होईल, प्रफुल्ल पटेल अध्यक्ष झाले राष्ट्रीय, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवारांचा जो आता मूळ राष्ट्रवादी आहे, चिन्ह वगैरे मिळालंय, त्यांची बैठक होईल, त्याच्यात सुनेत्रा पवार पण असतील एक ज्येष्ठ नेत्या म्हणून, त्यांचं काय स्थान राहील तर राहील त्या पक्षातलं, मग विचार विनिमय करतील.
हम्म. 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 हम्म.
आणि त्याच्यामध्ये मला असं वाटतं की शरद पवारांचा पक्ष आपल्या पक्षात घ्यायला बहुसंख्य लोक नकार देतील. कारण असं की आत्ता जे मंत्रिपदावर लोक आहेत त्यांना आपल्या मंत्रिपदाच्या मध्ये आणखीन वाटेकरी नको आहेत, कारण त्यातले कुणीतरी वगळले जाऊ शकतात, हा साधा हिशोब आहे.
होय. हम्म.
त्यामुळे त्यांचं दोन्ही पक्ष एकत्र येणं हे तातडीने घडेल असं मला वाटत नाही, असं मी कालही म्हणलो होतो, आजही सांगतो.
हम्म.
तेव्हा तो मुद्दा कुणीही काढला तरी तो काढला जातोय अंकुश काकडे आणि कोल्हेंकडनं.
हो.
शरद पवारांचा पक्ष किंवा फॅक्शन किंवा गट उत्सुक आहे सत्तेमध्ये यायला, पण सत्तेतले लोक त्यांना यायला उत्सुक आहेत का?
हम्म. हम्म.
जसं रेल्वेच्या डब्यात लोक घुसेपर्यंत त्यांना विरोध करतात, लोक आत आले की ते पुढच्यांना करतात, तसं आत्ता तरी आतले लोक या लोकांना येऊ देणार नाहीत असं मला वाटतं.
खरंय. हम्म. बर मृणाल मॅम, एक्झॅक्टली ह्याच सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर मी विलिनीकरण हा शब्द वापरला नाही, एकीकरण हा शब्द वापरला. मग ह्या सगळ्या घडामोडी आणि हे सगळे जर अर्थ काढायचे झाले तर दोन पक्षांमध्ये जी विभाजनाची एक रेषा आहे ती रेषा काही पुसलेली दिसणार नाही नजीकच्या काळात असं आपल्याला म्हणता येईल का? या क्षणाला ती रेषा कायम राहणार?
या क्षणाला ही रेषा कायम राहणार हे आपण एवढ्यासाठी म्हणतोय कारण या सगळ्या योजनेचे करते करविते अजितदादा आता काळाच्या पडद्याआड गेले आहेत. अंकुश काकडे आपल्या प्रतिनिधीशी बोलताना म्हणाले की विभाजनाच्या नव्हे तर विलिनीकरणाच्या चर्चा सुरू झाल्या होत्या, ते माहितगार सूत्रांच्या म्हणण्यानुसार सत्य आहे.
हम्म. हम्म.
12 तारीख ठरली होती का वगैरे याबाबत अजिबात चर्चा झालेली नव्हती.
हम्म.
अजितदादांनी स्वतः भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेत्यांना माझे काका आता एकत्र येण्यासाठी तयार आहेत अशी माहिती दिली होती असं म्हणतात.
हम्म. हम्म. हम्म.
आता या माहिती देण्यामागचा किंवा अजितदादांच्या या भूमिकेमागचा उद्देशही थोडं पडद्यामागे काय घडामोडी घडत असतील त्या समजून घेतल्या तर लक्षात येतो.
हम्म. हो.
पत्रकारांना ते करावं लागतं, ते करणं हीच पत्रकारिता असते खरं तर.
हम्म. हम्म.
दादांना त्यांची या सरकारमधली भूमिका जास्त मजबूत करायची होती, अधोरेखित करायची होती आणि त्यासाठी माझ्या म्हणण्यानुसार किंवा माझ्या नेतृत्वानुसार माझे चुलते आणि माझी चुलत बहीण हे आता यायला तयार आहेत असा त्यांचा प्रयत्न होता.
खरंय. हम्म. हम्म.
नम्रता, याची पुढची माहिती पण तितकीच रोचक आहे. भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेत्यांनी त्यांना सांगितलं होतं असं म्हणतात की आपले काका नक्की तयार आहेत का हे एकदा खातरजमा करून घ्या आणि मग आमच्यापर्यंत या, मग आपण काय करायचं ते बघू.
हम्म.
ही सूत्र विश्वसनीय असतील, खरी असतील तर आता अजितदादा पडद्याआड गेल्यानंतर या कहाणीमध्ये मोठाच ट्विस्ट आहे.
हम्म. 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 हम्म.
आता याचं नियोजन जे करणारे रचनाकार होते तेच पडद्याआड गेल्यामुळे हे सगळं एकत्र येणं शक्य आहे का, हा एक मुद्दा.
हम्म. हम्म. हम्म.
शैलेंद्र परांजपेंनी अतिशय महत्वाच्या मुद्द्याला इथे चर्चेत तोंड फोडलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या शरद पवारांबरोबर असलेल्या बहुतांश नेत्यांना आता सत्तेकडे जायची इच्छा आहे.
हो.
आज राजेश टोपे म्हणाले आहेत, अनिल देशमुख म्हणाले आहेत, अंकुश काकडे कालच म्हणाले होते. तर या सगळ्यांना सत्तेत जाण्याची जी घाई आहे ती त्यांना मान्य आहे का?
हम्म. हम्म.
किंवा आता जर झिरवळांना वाटतंय की पवारांनी चुका पोटात घ्याव्यात आणि जर पवार साहेब म्हणाले की आपण सत्तेत राहणार नाही तर हे सगळे लोक पवार नेते हवेत म्हणून सत्ता सोडायला तयार आहेत का?
हम्म. हम्म.
थोडक्यात काय तर विलिनीकरण इतक्या लवकर होईल किंवा नक्की होईल का याबाबत आत्ता फक्त चर्चा आणि अंदाज व्यक्त केले जात आहेत.
हम्म.
आत्ताच्या घडीची सर्वात महत्वाची गोष्ट अशी आहे की सुनेत्रा पवार या विधिमंडळ पक्षाच्या नेत्या व्हायला तयार होतील का?
कालपासनं आपण सातत्याने म्हणतो, खरं तर आपण परवाच ही चर्चा केली होती, सुनेत्रा पवार राजकारणात मोठी भूमिका बजावायला तयार होतील, कारण त्यांना राजकारणात रस आहे.
हम्म हम्म हम्म
लोकसभेत बारामतीत त्यांनी ज्या रीतीने स्वतःची उमेदवारी अत्यंत गंभीरपणे समोर आणली होती आणि त्या राज्यसभेत गेल्या, ते याचंच निदर्शक आहे.
हम्म हम्म बर.
आता फक्त त्या जेव्हा विधिमंडळ पक्षाच्या नेता म्हणून समोर येतील तेव्हा त्यांना पवार कुटुंबाचं आणि शरद पवारांचं पाठबळ आहे का, हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, ज्याचं उत्तर अद्याप स्पष्ट झालेलं नाही.
हम्म हा, अतिशय मोठा आणि महत्वाचा मुद्दा. अगदी अगदी. आणि एक महत्वाची घडामोड जी आत्ता बारामतीत घडतीये ती म्हणजे संदीपनीच मला वाटतं एका कार्यकर्त्याशी संवाद साधलेला होता की शरद पवार आता लगेचच ऍक्टिव्ह मोडवर आलेत. नीरा नदीच्या संगमावरती जिथे अजितदादांच्या अस्थी काही वेळापूर्वी विसर्जित झाल्या त्याच नीरा नदीमध्ये प्रदूषण असल्याचं शरद पवारांना कळलं आणि त्याची पाहणी करायला शरद पवार आत्ता तिथे पोहोचलेत. संदीप, या सगळ्याचा अर्थ काय लावायचा की या सगळ्यामध्ये प्रचारात कुठेही नसलेले शरद पवार आत्ता मात्र या घडीला ऍक्टिव्ह झालेले दिसतात?
अगदी हे सामाजिक भान म्हणावं लागेल. सकाळी मदनराव देवकाते जे स्वतः विद्या प्रतिष्ठानच्या ग्राउंडवर होते नम्रता, त्यांनाच त्यांनी बोलवलं जवळ आणि त्यांना सांगितलं की नीरा नदीचं पाण्याचं प्रदूषण वाढलेलं आहे आणि ते मला बघायला यायचं आहे. त्यांनी दिवस सांगितला नव्हता, पण आत्ता या क्षणाला शरद पवार हे नीरा नदीच्या प्रदूषणाची पाहणी करतायत. पुतण्या गेलेला आहे, 48 तास फक्त झाले आहेत, तरी देखील शरद पवार हे ग्राउंडवर उतरलेले आहेत. दुसरं महत्वाचं मी पुन्हा विलिनीकरणाबद्दलच सांगेन की याबाबतचे दोन मतप्रवाह आहेत अजित पवारांच्या पक्षात. जसं मॅडमनी, मृणालिनी मॅडमनी आता सांगितलं नम्रता, की इच्छा कोणाची होती तर अजित पवारांची होती. नगरपालिका महानगरपालिका निवडणुकीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये अपयश आलेलं होतं, मतांची विभागणी झाली होती आणि त्यामुळे अजित पवारांची इच्छा प्रबळ होती की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र यावीत.
हम्म हम्म हम्म
आता अजितदादाच राहिलेले नाहीत, त्यामुळं इतर जे नेते आहेत अजितदादा नंतरचे ते यामध्ये इंटरेस्टेड आहेत का?
हम्म
कारण दिल्लीत असते गाठीभेटी असतील किंवा मुंबईत गाठीभेटी असतील, हे ते नेते घेत आहेत. आता नावं जाहीर करायची गरज नाही, मात्र सत्तेत वाटेकरी वाढल्यामुळं त्यांची अडचण निर्माण होणार आहे. त्यामुळे खरंच त्यांचाच खरं तर विलिनीकरणारा विरोध असणार आहे किंवा एक प्रकारचा दबाव असणार आहे असं म्हणता येईल.
खरंय. हम्म हम्म
आता ह्या सगळ्या संदर्भात सुनेत्रा पवार ज्यावेळेला बैठक होईल पवार कुटुंबियांची आणि शरद पवार जो निर्णय घेतील किंवा सुनेत्रा पवार जे काही सांगतील त्या सगळ्यावर हे पुढचं पुढचं सगळं डिपेंड असणार आहे.
हम्म
म्हणजे सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ हे नेते जरी कुठलाही निर्णय घेत असले तरी सुनेत्रा पवार ह्या देखील महत्वाचा निर्णय घेऊ शकतात.
हम्म हम्म
ते कुटुंब बघतात की पक्ष बघतात हे देखील बघणं महत्वाचं असणार आहे विलिनीकरणाच्या बाबतीमध्ये. नम्रता,
परांजपे सर, मला वाटतं कदाचित शरद पवारांना याच गोष्टीची कुणकुण असावी किंवा त्यांच्यासारख्या मुरब्बी राजकारणाला हे वारे ओळखणं काही अवघड नाहीये आणि कदाचित त्यामुळे I am the alpha हे कदाचित असर्शन त्यांचं सुरू झालेलं आहे, जे आता प्रचारामध्ये कुठेही न दिसलेले शरद पवार लगेच अशा प्रकारे फील्डवर दिसत आहेत आपल्याला.
नाही, फील्डवर दिसतायत हा जो आस्पेक्ट आहे ना तो थोडासा मी त्याला काही वेळेला आपल्याला असा विचार केला पाहिजे की मी माणूस आहे, पत्रकार आहे, मी क्रिटिकली अनेक गोष्टींकडे बघतो, पण शरद पवार यांच्या एकूण राजकारणावर मी दीर्घकाळ टीकाच करत आलेलो आहे, हे अतिशय प्रांजळपणे सांगतो. आणि त्याचं कारण असं की शरद पवार यांचं राजकारण आम्ही पुणे जिल्ह्याचं खूप वर्ष कव्हर केल्यामुळे त्यांचा जो काही अनुभव आहे, जसं माणूस दुधाने तोंड पोळलं की ताक फुंकून पितो, तसं शरद पवार एखादी गोष्ट बोलले तर ती नक्की तशी नसते, हा आमचा अनुभव आहे. त्यामुळे आज ते जर नीरा नदीचं प्रदूषण बघायला गेले असतील तर त्याच्या मागे काय कारण असतील? जर तर्क लावला तर दोन गोष्टी काय, ते लोकप्रतिनिधी आहेत का आहेत, राज्यसभेचे खासदार आहेत, ते बारामतीचे, पुण्याचे, महाराष्ट्राचे, देशाचे नेते आहेत वगैरे त्यांचे समर्थक म्हणतात, परंतु ते एका मर्यादित भूभागाचे नेते आहेत हे त्यांनी वारंवार सिद्ध केलंय. आणि आज नीरा नदीचं प्रदूषण बघायला ते जात असतील तर मुळामध्ये त्या त्यांच्या क्षेत्रामध्ये किंवा त्यांच्या भौगोलिक एरियामध्ये प्रदूषण नदीचं होताना ते लोक काय करत होते?
हो.
कारण त्यांच्या घरामध्ये आज प्रसंग हा आहे की अजित पवारांचं निधन झाल्याच्या तिसऱ्या दिवशी, दुसऱ्या दिवशी आपण बोलतोय आणि ते प्रदूषण बघायला जातात. म्हणजे काय, तर लोकांच्या प्रतिक्रिया काय, अरे हे बघा हे लोकनेते आहेत, ते जनतेचे प्रतिनिधी आहेत, लगेच प्रदूषण बघायला गेले. कदाचित त्यांना असं दाखवायचं असेल की मी काय फार दुःखामध्ये बुडालेलो नाही किंवा दुःख वगैरे सगळं ठीक आहे, पण रोजचं आपल्याला दैनंदिन जीवन सुरू करावं लागतं, मी एक लोकप्रतिनिधी म्हणून बघायला गेलो. तर कदाचित त्यांना असं दाखवायचं असेल की मी आता दुःखातनं बाहेर आलोय म्हणून ते गेले असतील, हा एक भाग. दुसरा भाग, ते खूप दुःखात असतील म्हणून लोकांना ते कळू नये म्हणून ते कदाचित तिकडे गेले असतील, हा दुसरा भाग. तिसरा भाग असा की मी माझं सगळं पॉलिटिकल लाईफ आहे ते परत नॉर्मल सुरू करतोय आणि मीच इन्चार्ज आहे, थोडक्यामध्ये माझ्याकडे सगळे लगाम असतील असं त्यांना दाखवायचं का?
I am the alpha, I am the alpha हे दाखवायचा प्रयत्न.
त्यामुळे त्याच्यामध्ये कदाचित तिन्ही चारही अँगल असतील. मला स्वतःला असं वाटतं की जसं मी म्हणालो, दोन राष्ट्रवादी एकत्र आत्ता तरी येतील असं मला वाटत नाही. आणि ते कुटुंब प्रमुख म्हणून जरी शरद पवारांनी भावनिक आवाहन केलं की नाही नाही आता आपण एकत्र यायला पाहिजे, तर त्याला प्रतिसाद हा सुनेत्रा पवार आणि त्यांचे दोन चिरंजीव हे कसे देतात याच्यावर बरचसं ठरणार आहे. आणि ते कोणी प्रेडिक्ट करू शकेल असं मला वाटत नाही. कारण मला सुनेत्रा पवार कसे निर्णय घेतात, पार्थ पवार कसे निर्णय घेतात, जय पवार कसे निर्णय घेतात याचा तितकासा अभ्यास नाही, कारण ते पब्लिक डोमेनमध्ये आत्ता आत्ता आलीत मंडळी.
खरंय.
पण अजित पवार किंवा शरद पवार यांची आपण खात्री देऊ शकतो, ते असं म्हणतात म्हणजे असं असेल, तसं म्हणतात म्हणजे तसं असेल. तर शरद पवारांनी कुटुंब प्रमुख म्हणून आवाहन केलं आपलं सगळा पक्ष एक करूया आणि त्यांनी काही प्रतिसाद दिला तर हा वेगळा मुद्दा. पण मला तरी तर्क लावून असं वाटतं की आज मी तुम्हाला दोन पक्ष एकत्र येणार नाहीत आणि शरद पवार प्रदूषण बघायला जात असेल तर थोडंसं या सर्व लोकप्रतिनिधी म्हणजे रोहित पवार जामखेडचे आमदार असले तरी बारामतीचेच आहेत, त्याच्यानंतर सुनेत्राताई स्वतः राज्यसभा खासदार आहेत, सुप्रियाताई तर लोकसभा आमदार आहेत.
बारामतीच्या खासदार आहेत आणि शरद पवार राज्यसभेचे आहेत.
हम्म.
या सगळ्यांनी गंभीरपणे विचार करायला हवा आपल्या भागातील नदी प्रदूषित होत असेल तर, की जिथे आपण आपली पुतण्याच्या अस्थी विसर्जित केल्यात तिथेच प्रदूषण वाढतंय, तर ते थोडंसं त्यांनी गांभीर्याने घ्यायला पाहिजे असं मला वाटतं.
बर, ठीक आहे,
आणि त्यासाठीच त्यांनी पाहणी केली आहे, ते सुधारणा करतील त्या प्रदूषणाच्या प्रश्नावर असं मला वाटतं.
अगदी. बर, मृणाल मॅम, अगदी शेवटचं मिनिट आहे आपल्याकडे. ह्या सगळ्या घडामोडीने आपण हे जे तर्कवितर्क लावतोय त्यावरून मग विलिनीकरण तर खूप दूर आहे असं आपल्या सगळ्यांचंच मत पडलेलं आहे. पण मग जर राष्ट्रवादी एकत्र येणार असेल आणि जर एकत्र येणार असेल तर त्या एकीकरणाचा मग फॉर्म्युला काय असेल?
मला असं वाटतं की खरं तर हा प्रश्न काल्पनिक आहे, पण राजकारणात सगळ्या शक्यता गृहीत धराव्या लागतात, त्यामुळे त्याच्यावर बोलणं आणि चर्चा करणं अर्थातच उचित आहे.
अगदी.
सुप्रिया सुळे जर या सरकारमध्ये जायला तयार असतील केंद्र सरकारमध्ये, तर त्यावर तो फॉर्म्युला ठरेल.
हम्म.
सुप्रिया सुळे अभ्यासू आहेत, दिल्लीला त्यांचं मोठं वर्तुळ आहे. त्या जर वैचारिक भूमिका बदलायला तयार असतील तर त्यांना कोणतं खातं मिळणार याच्यावर बरीच गणितं अवलंबून असतील. त्या तयार आहेत का मला माहीत नाही. आणि पवार साहेबांनी कुटुंबाचे प्रमुख म्हणून काही निर्णय जरी घेतला तरी तो अजितदादा यांच्या कुटुंबाला मान्य असेल का यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतील.
हम्म. हम्म.
जर पवार साहेबांनी सांगितलं की नको उपमुख्यमंत्रीपद, तर सुनेत्राताई ऐकतील का याबद्दल माझ्या मनात आत्ता तरी शंका आहे.
हम्म. बर.
अर्थात संपूर्ण कुटुंब दुःखात आहे, त्यामुळे असं काहीतरी चिकित्सा करणं पण योग्य नाही.
हम्म.
पण दिल्लीत काय मिळतंय यावरच विलिनीकरणाची चर्चा जर करायची असेल तर ठरेल, पण माझ्याही मते ती दिल्ली अजून खूप दूर आहे.
ती दिल्ली अजून खूप दूर आहे, त्यामुळे विलिनीकरण एकीकरण होणार का, होणार असेल तर कसं होणार आणि त्याचा फॉर्म्युला नेमका काय असेल, जसं आता परांजपे सरांनी सुद्धा सांगितलं की पार्थ पवार, जय पवार हे सुद्धा यामधले महत्वाचे महत्वाचे लोक आहेत ज्यांच्याबद्दल फारसं राजकीय वर्तुळामध्ये अजून उघडपणे बोललं गेलेलं नाही आहे, त्यामुळे अंदाज या क्षणाला तरी बांधणं कठीण आहे. अर्थात काळ आपल्याला काय चित्र दाखवतोय नजीकच्या राजकारणाचं हे आपल्याला पाहावं लागेल. त्यामुळे राष्ट्रवादीमधली ती जी एक विभाजनाची रेषा आहे ती पुसली जाणार का, पुसली जाणार असेल तर कुठल्या फॉर्म्युलाने ती पुसली जाणार हे नजीकचा काळ आपल्याला स्पष्ट करेल. चर्चेसाठी सगळ्या मान्यवरांनी आपल्याला वेळ दिला, सगळ्यांचे आभार. आजचा धुरळा इथेच थांबतोय.